मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आपलं नेहमीच अर्ज, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि जर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल आपल्या शेवटपर्यंत पाहायचं आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायचा, कमेंट करायची, लाईक करायची. तर मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आपण बऱ्याचशा व्हिडिओ बनवल्या, पण प्रत्येक वेळेस ट्विस्ट वेगळा येतो, प्रत्येक वेळेस एखादी गोष्ट वेगळी घडते आणि त्याच्यानंतर आपण त्याच्याविषयी बोलत असतो. खरं तर आपण एक व्हिडिओ बनवला की पंकजा मुंडेंनी एक व्हिडिओ बोलल्या होत्या त्यांच्या भगवानगडाच्या दसरा मेळाव्यामध्ये, ज्याच्यामध्ये त्यांनी वाल्मिक कराडांचं आणि धनंजय मुंडेंचं कसं रिलेशन आहे आणि ते रिलेशन धनंजय मुंडेंचं पानं हे हलत नाही वाल्मिक कराडांशिवाय, हे सांगून त्यांनी धनंजय मुंडेंना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे अडचणीतच आणलं होतं. कारण तो रेफरन्स म्हणून की जर धनंजय मुंडेंनी ठरवलं की माझा काही संबंध नाही वाल्मिक कराडांशी, तर तो संबंध कसा आहे हे दाखवण्यासाठी तो व्हिडिओ त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा ठरत होता. कारण जी व्यक्ती बोललेली ते पण काय बारीक म्हणजे लहान व्यक्ती नाही, तर ते पंकजा मुंडे आहेत, गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आहेत. सो त्याच्यामुळे त्यांचा ते बोलल्यात म्हणजे काहीतरी विचार करूनच बोलले असतील असं त्याचा विषय असेल. पण याच्यानंतर धनंजय मुंडेंना सेफ करणारा एक व्हिडिओ आहे किंवा धनंजय मुंडेंबाबत एक सॉफ्ट कॉर्नर किंवा त्यांना थोडंसं सावध भूमिकेत किंवा एका सेफ झोनमध्ये जाण्यासाठी हा व्हिडिओचा खूप महत्त्वाचा उपयोग होणार आहे. कारण हा व्हिडिओ आहे तो दुसरा तिसरा कोणाचा नसून राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खूप मोठे नेते आहेत ते जयंत पाटलांचा. आता जयंत पाटलांची याच्यामध्ये एंट्री झालेली किंवा जयंत पाटील आतापर्यंत का शांत होते हेही लोकांना समजलं असेल. कारण सगळ्यांनी जितेंद्र आव्हाड असतील किंवा अजून सगळी लोक बोलली, त्याच्यानंतर संदीप क्षीरसागर बोलले, सुरेश धस बोलले, परंतु ज्या विरोधी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत त्या जयंत पाटलांनी या वाल्मिक कराडांना अटक करा वगैरे अशी कुठलीही अर्ज घोषणा किंवा कुठेही मागणी केली नाही किंवा धनंजय मुंडेंविषयी ते काही बोलले नाहीत. याचा अर्थ वेगळ्या पद्धतीने लावू शकता तुम्ही की धनंजय मुंडे राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत आणि अजित पवारांचं एक पद, एक काय म्हणतो आपण त्याला, ज्या गोष्टी म्हणजे मंत्रिपद एक ते राखीव ठेवलेले जयंत पाटलांसाठी. त्याच्यामुळं कुठेतरी असं समजू शकता तुम्ही की धनंजय त्यासाठी जयंत पाटील हे शांत आहेत. परंतु ते शांत आहेत ते तिथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यांचा एक व्हिडिओ आहे, एक क्लिप आहे 1 मिनिटाची, त्या क्लिपमधून ते असं सांगू इच्छित आहेत की ते वाल्मिक कराडांविषयी बोलतायत. तर ती क्लिप तुम्ही ऐकली नसेल तर ती क्लिप ऐका, कारण ती खूप महत्त्वाची क्लिप आहे आणि ह्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंना अत्यंत सेफ करण्यासाठी त्या क्लिपचा उपयोग होणार आहे. आता ती क्लिप मी इथे लावू शकत नाही कारण तो कॉपीराईट क्लेम असतो, परंतु त्या क्लिपमध्ये ते काय बोलले ते मी तुम्हाला सांगतो.
त्या क्लिपमध्ये ते असं बोललेत की धनंजय मुंडे खरंच तुम्ही नशीबवान आहात किंवा धनंजय मुंडे खरंच तुम्ही कार्यकर्त्यांची फळी उभी केलेली आहे, तुमच्यासाठी जे कार्यकर्ते आहेत ते जीवाला जीव देणार आहेत. म्हणजे हा विषय सगळे एकत्र असतानाच आहे त्यांचा. पण धनंजय मुंडेंचं आणि जयंत पाटलांचं रिलेशन हे खूप जवळचं होतं आणि ते अजूनही असेल. म्हणजे दाखवतात राजकारणी फक्त बरोबर आम्ही वाईट आहोत एकमेकांचे, पण ते आतून वाईट नसतात. पण त्या क्लिपमध्ये ते काय बोलले ते सांगतो. त्या क्लिपमध्ये ते असे बोलले की धनंजय मुंडे तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण तुमच्यासाठी जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहेत <coughs> आणि या कार्यकर्त्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा कार्यकर्ता आहे तो म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड यांच्यासारखा कार्यकर्ता आपल्यासोबत असणं ही खरंच खूप मोठी उपलब्धी आहे. असं मोठे मोठे शब्दांमध्ये बोलले होते की वाल्मिक कराडसारखा एखादा कार्यकर्ता आपल्यासोबत असणं हे खूप मोठी उपलब्धी आहे आणि एक काम करता का, मला वाल्मिक कराडांना उधारीवरती देता का? हे कोण बोलतंय? जयंत पाटील. भले ते 2 वर्ष पाठीमागे बोलू द्या, परंतु हे कोण बोलतंय तर जयंत पाटील. कोणाविषयी बोलतायत तर वाल्मिक कराडांविषयी. आता वाल्मिक कराडांविषयी जितेंद्र आव्हाड नको इतके बोलतायत, संदीप क्षीरसागर नको इतके बोलतायत, परंतु जयंत पाटलांचा असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की त्याच्यामध्ये ते असं बोलतायत की वाल्मिक कराडांसारखा कार्यकर्ता सोबत असणं लय गरजेचं आहे, तुम्हाला काहीच करायची गरज लागत नाही, वाल्मिक कराड हे सगळं करतात. मग हा प्रश्न पडतो की जयंत पाटील साहेब, आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, विरोधी पक्षामधल्या एका चांगल्या मोठ्या पक्षाचे तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, तर तुम्हाला या ठिकाणी त्या विषयावरती बोलावंसं का वाटलं नाही? अख्ख्या अधिवेशनामध्ये त्यांचं एकही असं टोकाचं शब्द नाहीत की जेणेकरून त्याच्यामध्ये पुढच्या वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांच्याविषयी काही बोललेत का? तर असं कुठेही ते बोलले नाहीत. त्याच्यामुळे हा विषय वेगळ्या पद्धतीनं हँडल केला जातोय आणि हे कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे की याच्यामधून सगळ्या गोष्टी अशा बाजूने जाणाऱ्या आहेत. पण मित्रांनो, याच्यापेक्षा एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. धनंजय मुंडे आणि जयंत पाटील यांच्यामध्ये जे रिलेशन आहे ना ते वेगळंच आहे. म्हणजे राजकारणाच्या पलीकडे ते रिलेशन जपतात, परंतु ह्या एका व्हिडिओमुळं त्यांचं रिलेशन पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलेलं आहे. आणि मग कुठेतरी हा प्रश्न पडतो की एकीकडे तुमच्या नेत्यांची भूमिका वेगळी, तुमच्या प्रदेशाध्यक्षाची भूमिका वेगळी, तुमच्या अध्यक्षांची भूमिका वेगळी. कारण शरद पवार तर धनंजय मुंडेंविषयी खूप काय काय बोलून गेलेत की लायकी नसणारा माणूस वगैरे वगैरे. मग हे सगळं असताना ही दोन दगडावरची भूमिका जयंत पाटलांची कशासाठी आहे? पण जयंत पाटलांच्या त्या एका मिनिटाच्या व्हिडिओ क्लिपमुळं असं तरी लोकांमध्ये सेफ झाले की धनंजय मुंडे की बघा जयंत पाटील वाल्मिक कराडांचं कौतुक करतायत, मग वाल्मिक कराड कोण आहेत? आता तुम्हीच ठरवा याच्यामध्ये काय, कसं आणि कुठे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.